सर्वांचं स्वागत. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर आयोगाने कम्बाईन गट ब आणि क दोघांची पूर्वपरीक्षेची तारीख जी आहे ती बदललेली आहे. कम्बाईन गट ब परीक्षा जानेवारीमध्ये होणार होती, ती परीक्षा आता 2 फेब्रुवारीला होणार आहे. तर यामुळे आता एक प्रॉब्लेम झाला की जे कम्बाईन आणि राज्यसेवा दोन्ही परीक्षेवरती फोकस करणार होते त्यांच्यासाठी थोडंसं आता राज्यसेवेला वेळ द्यायचा आहे का कंबाईनला वेळ द्यायचा हे कन्फ्युजन होत आहे. मला अनेकांचे मेसेज आले, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर झालं काय, डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात राज्यसेवा पूर्वपरीक्षा झालेली, त्यानंतर कंबाईनची परीक्षा जानेवारीत होती. त्यामुळं सर्वांनी ज्यांना कंबाईनमधून पोस्ट पाहिजे त्यांनी कंबाईनचा अभ्यास करणं साहजिक होतं, कारण आजकाल हातामध्ये पोस्ट असणं ही महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे त्यांनी कंबाईनचा अभ्यास सुरू केला, परंतु आज कंबाईनची तारीख पुढे गेली. आता झालं काय, 2 फेब्रुवारीला कंबाईन आली, तर समजा आपण असाच कंबाईनचा अभ्यास चालू ठेवला पुढे 2 फेब्रुवारीपर्यंत, तर काय होणार आहे, डिसेंबर जानेवारी हे 2 महिने जे आहेत ते पूर्णपणे कंबाईनला दिले जाणार आहे. मग राज्यसेवेला जो वेळ दिला आहे मुख्य परीक्षेला, साधारण एप्रिलमध्ये राज्यसेवेची मुख्य परीक्षा आहे. नंतर जर आपण कंबाईन नंतर राज्यसेवा करायची म्हणली तर फक्त 2-2.25 महिने आपल्याला मिळणार आहे. मग राज्यसेवेला 4 महिन्याचा मुख्यचा वेळ होता, तो ॲक्च्युली त्यातला 1 महिना आपण कंबाईन पूर्वला देणार होतो, जर कंबाईन जानेवारीमध्ये झाली असती तर. मग आता एक ऐवजी 2 महिने जात आहेत, तर मग करायचं काय? कारण राज्यसेवेचं असं झालं आहे की स्कोअर जो आला आहे मुलांचा अनेकांचा, त्यांना असं वाटतं की मी राज्यसेवा मुख्यला असू शकतो. काहींचा काठावर आहे असं वाटतं, त्यांना वाटतं की फायनल कीमध्ये माझे काही क्वेश्चनचे आन्सर्स बदलतील आणि मी मुख्यला असू शकतो. त्यामुळं त्यांना पण एक आशा आहे की राज्यसेवा मुख्यला मी असणार आहे, कारण ही शेवटची मुख्यची ऑब्जेक्टिव्ह परीक्षा आहे. त्यामुळे सर्वांनाच वाटतं की राज्यसेवेच्या या शेवटच्या ऑब्जेक्टिव्ह मुख्य परीक्षेला आपण असलं पाहिजे, आपण चांगला अभ्यास करून त्यातनं पोस्ट मिळवली पाहिजे. राज्यसेवेतून पोस्ट मिळवणं हे अनेकांचं स्वप्न आहे. मग तरी पण कंबाईन का करतात, तर एक सेफर साईड हातामध्ये काहीतरी असावं आणि मग आपण पुढं राज्यसेवेतून पोस्ट काढावी या हिशोबानं कंबाईनवरती पण मुलांचा फोकस होता. मग जे आधीपासून कंबाईन राज्यसेवा दोन्ही करत होते त्यांच्यासाठी आता एक जवळपास यक्ष प्रश्न टाईप सिच्युएशन निर्माण झाले की आता करायचं काय. कंबाईन आता जाऊन जाऊन काय फार लांब गेली नाही आहे. फार लांब म्हणजे नियोजित जो दिनांक होता त्याच्या 1 महिना साधारण पुढे गेलेली आहे. मग आता प्लॅनिंग असं होतं की जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात कंबाईन झाल्यानंतर फुल टाईम आपण राज्यसेवा मुख्यकडे फोकस करायचं. पण आता राज्यसेवा मुख्यचं करायचं काय, ते करायला पाहिजे का नको, का कंबाईन प्रीच करायला पाहिजे, काय करायला पाहिजे, असा सध्या एक मोठा प्रश्न पडतो. मग आता आपण इथनं एक मध्यम मार्ग काढण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मग त्यासाठी आपल्याला राज्यसेवा मुख्यला अशा कुठल्या गोष्टी आहेत ज्या कम्बाईन पूर्वला पण आहेत, त्याचबरोबर राज्यसेवा मुख्यला अशा कुठल्या गोष्टी आहेत ज्या कंबाईनला नाहीत, किंवा राज्यसेवा मुख्यला अशा कुठल्या गोष्टी आहेत ज्या कुठल्याच एक्झामला नाहीत, फक्त राज्यसेवा मुख्यला आहेत आणि ज्या राज्यसेवेतून पोस्ट करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. या सगळ्या गोष्टी आपल्याला समजल्या पाहिजे तरच आपण योग्य डिसिजन घेणार आहे. तर मी आता तुम्हाला सगळं सिच्युएशन सांगणार आहे की राज्यसेवा मुख्यला काय आहे आपल्याला आणि त्यातलं कंबाईनला काय आहे आणि काय नाही आहे. तर तुमच्यासमोर मी सिलेबसच ओपन करून थोडक्यामध्ये सांगतो की आपल्याला काय आहे कंबाईनला आणि काय नाही. हा इतिहासाचा जो अख्खा सिलेबस आहे राज्यसेवेचा, यातला थोडासा पार्ट सोडला तर बाकी सगळं आपल्याला कंबाईनला आहे. म्हणजे ब्रिटिश सत्ता स्थापना, 1857चा उठाव असेल, त्यानंतर समाजसुधारक असतील किंवा ब्रिटिशकालीन अर्थव्यवस्था असेल, भारतीय राष्ट्रवाद, त्यानंतर ब्रिटिशांच्या विरोधात झालेले उठाव, गांधीयुगातली चळवळी, त्यानंतर ब्रिटिशांच्या काळातील घटनात्मक विकास आणि सांप्रदायिकतेचा विकास. सांप्रदायिक विकासवरती कंबाईनला फिक्स क्वेश्चन येत आहे पूर्वपरीक्षेला. म्हणजे जवळपास सगळा सिलेबस आहेच, फक्त यातला स्वातंत्र्योत्तर भारत जो आहे ना तो टॉपिक कंबाईनला सहसा नाही आहे. आणि समाजसुधारक हा टॉपिक आहे. सांस्कृतिक वारसा हा एक टॉपिक कंबाईनला आहे इतिहासाचा. म्हणजे तुम्ही इतिहास चांगला केला येणाऱ्या दिवसात तर दोन्ही एक्झामला फायदा होणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आपण असा टॉपिक पण बघणार आहे जो कंबाईनला नाही आहे आणि राज्यसेवेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. आता दुसरा भूगोलचा विषय, इतिहास भूगोल 10-10 मार्काला कंबाईन पूर्वला येत आहे. तर आता दुसऱ्या भूगोलामध्ये जर पाहिलं आपण महाराष्ट्राचा भूगोलावरती आयोगाचा एक भर दिसतोय कंबाईनला. तर हा जो राज्यसेवा मुख्यचा भूगोल आहे इथं लिहिलंय की महाराष्ट्राचा विशेष संदर्भ, महाराष्ट्राच्या भूगोलावरती पण क्वेश्चन येताना दिसत आहेत. म्हणजे जो काही प्राकृतिक भूगोल आहे महाराष्ट्राचा, प्राकृतिक, सामाजिक, आर्थिक, सगळ्यावरती क्वेश्चन येताना दिसतात. म्हणजे हे भूरूपशास्त्र जे आहे ज्यामध्ये जे महाराष्ट्राचा प्राकृतिक भूगोल आहे तो दोन्हीकडे आहे. त्याचबरोबर हा जो आर्थिक भूगोल आहे, आर्थिक व्यवसाय असतील किंवा खनिज वगैरे याच्यावरती दोन्हीकडे क्वेश्चन येताना दिसतात कंबाईनला आणि राज्यसेवा पूर्वला पण. पण मानवी हसत सहसा मानवी वसाहत कंबाईनला सहसा विचारला जात नाही. मानवी भूगोल हा जो टॉपिक आहे तो राज्यसेवेला आहे पूर्वला. साधारण 10 क्वेश्चन ह्या मानवी भूगोलावरती येताना दिसत आहेत. आर्थिक भूगोल हा पण राज्यसेवा मुख्यला 10 मार्काचा टॉपिक आहे आणि हा राज्य कंबाईन पूर्वला पण हा टॉपिक आहे. लोकसंख्या भूगोल दोन्हीकडे सुद्धा याचे क्वेश्चन येऊ शकतात. <clears throat> पर्यावरण भूगोल कंबाईनला फारसा नाही, यातला फक्त राज्यसेवेला आहे. त्यानंतर रिमोट सेन्सिंग पण राज्यसेवेचा आहे आणि कृषी हा पूर्णपणे राज्यसेवेचा टॉपिक आहे. तर एक गोष्ट लक्षात घ्या की यातला भूगोलातला महाराष्ट्राचा भूगोल असेल आणि थोडासा सामाजिक आर्थिक भूगोल जो आहे तो भारताचा पण भूगोल हा दोन्हीकडे कॉमन आहे. कृषी मात्र कॉमन नाही आहे. घटनेतला जो टॉपिक आहे भारताचे संविधान हा जो क्रमांक 1 मुद्दा आणि संघराज्य व्यवस्था, याच्यामध्ये घटना निर्मिती, मूलभूत हक्क, मार्गदर्शक तत्व, त्यानंतर विविध आयोग, त्यानंतर केंद्र राज्य संबंध, त्यानंतर राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, न्यायालयीन व्यवस्था, हे सगळं दोन्हीकडे आहे. राज्यसेवेला हे 35 मार्काला येतं, कंबाईनला राज्यघटना 15 मार्काला आहे. म्हणजे हा जर राज्यघटनेचा टॉपिक जर आपण पाहिलं तर दोन्हीकडे तो आहे. राज्यसेवेला 35 मार्काला आहे, कंबाईनला 15 मार्काला, पूर्वला. पण एक लक्षात घ्या, मुख्य राज्यसेवा मुख्यला जर म्हणजे आपल्याला थोडी आशा असेल की आपण मुख्य करायची आहे, तर एक गोष्ट लक्षात घ्या, हा जो घटनेचा पार्ट 2 आपण ज्याला म्हणतो, मुद्दा क्रमांक 3 पासून ते हे एंडपर्यंत टॉपिक्स साधारणतः 20वा पॉईंट, हा सगळा जो आहे तो पार्ट 2 ह्यातला बराचसा भाग हा फक्त राज्यसेवेला, तो कंबाईनला नाही आहे. आणि साधारण 105हून अधिक क्वेश्चन यावरती येताना दिसत आहे. जिल्हा प्रशासन पक्ष असेल, ह्या जिल्हा प्रशासनावरती 2-3 क्वेश्चन येतात, पंचायत राजवरती 10 क्वेश्चन येतात, राज्यसेवा मुख्यच सांगतोय मी. त्यानंतर निवडणूक प्रक्रियेवरती 20 क्वेश्चन येतात, प्रसारमाध्यम शिक्षण पद्धती याच्यावर 15 क्वेश्चन दोन्ही मिळून, प्रशासनिक कायदा 2-3 क्वेश्चन, जमीन वसूल संहिता 6 क्वेश्चन, सुसंबंध कायदे आहेत 18 ते 20 क्वेश्चन याच्यावरती येतात, सामाजिक कल्याणवरती 2-3 क्वेश्चन, वित्तीय प्रशासन 2-3 क्वेश्चन, कृषी प्रशासन 2 क्वेश्चन, सार्वजनिक सेवा 10 क्वेश्चन येताना दिसत आहेत. हे लोक प्रशासन संकल्पना वगैरे एक 4 क्वेश्चन इथं, 4-5 क्वेश्चन इथं येत आहेत. घटनात्मक संस्था 2 क्वेश्चन, सार्वजनिक धोरण 3 क्वेश्चन. साधारणतः हा असा राज्यसेवा मुख्यचे क्वेश्चन इथे येताना दिसतात. तर तुम्ही विचार करा की तुम्ही जर हे आधी कधीच केलं नसेल तर माझं सजेशन असं आहे की साधारणतः 10 जानेवारीपर्यंत हा जो अनकॉमन कॉमन टॉपिक आहे राज्यसेवा मुख्यचा आणि कंबाईन पूर्वमधला, तो आता आपण केला तरी चालेल. कारण जर आपण फक्त कंबाईन पूर्वच आता चालू ठेवू म्हणलं तर ते आपल्याला परवडणार नाही आहे, कारण हा जो सिलेबस आहे राज्यसेवेचा मुख्यचा तो तुम्हाला उरकणार नाही आहे. अजून एक सांगतो की अजून कुठला अनकॉमन आहे तर मानवी हक्क, हा जो मानव संसाधन आणि मानवी हक्क जो आहे हा यातला जवळपास सगळाच आपण म्हणूया की पूर्णपणे कंबाईनला तो नवीनच आहे. यातले सगळ्या गोष्टी कंबाईनला नाहीतच, या कंबाईन नवीन म्हणण्यापेक्षा राज्यसेवा मुख्यचा. तर याच्यामध्ये मानव संसाधन आहे, शिक्षण आहे, त्यानंतर आरोग्य, ग्रामीण विकास, जागतिक मानवी हक्क, बाल विकास, महिला, युवक, आदिवासी, वयोवृद्ध, कामगार, विकलांग या सगळ्यांचं वरती 4-4 4-4 क्वेश्चन इथे येत असतात. आंतरराष्ट्रीय संघटना, ग्राहक संरक्षण अधिनियम हा पूर्णपणे नवीन आहे. तुम्ही यातला पण काही टॉपिक्स यातले करून ठेवू शकता. त्यानंतर हा सामान्य अध्ययन 4 जो आहे म्हणजे अर्थशास्त्र संबंधीचा, त्यातला बराचसा भाग कंबाईनला पण आहे आणि राज्यसेवेला पण आहे. कंबाईन पूर्वला 15 क्वेश्चन याच्यावरती येतात आणि राज्यसेवा मुख्यला तर हा जवळपास 105 मार्काला अर्थव्यवस्था आहे आणि 45 मार्काला सायन्स म्हणजे सायन्स टेक्नॉलॉजीचा पार्ट आहे तो 45 मार्काला आहे. त्यातलं कंबाईनला काही येत नाही, तो पूर्ण वेगळा टॉपिक आहे. तर याच्यामध्ये हा समग्र अर्थशास्त्र जे आहे म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न असेल, विविध विकासाचे इंडेक्स असतील, म्हणजे वित्तमध्ये बजेट वगैरे असेल, हे कंबाईनला याच्यावरती तर भर दिसतो आयोगाचा. बजेट असेल, टॅक्सेस असेल, विविध तुटींचे प्रकार आहेत, पैसा आहे, व्यापार, ह्या गोष्टी कंबाईनला पण आहेत, राज्यसेवेला पण आहेत. बेरोजगारी, गरिबी, नंतर भारतीय अर्थव्यवस्था, भारतीय शेती, शेतीचे प्रकार वगैरे, सहकार, हे जे वेगवेगळे टॉपिक आहेत, RBI असेल, विविध पायाभूत सुविधा, यातले काही क्वेश्चन्स कंबाईनला आलेले आहेत. त्यामुळं हा विषय कंबाईनला पण बऱ्यापैकी आहे, राज्यसेवेला पण आहे, परंतु कंबाईनला तेवढी डेप्थ नाही जेवढी राज्यसेवेला आहे. तर यातलं जर कुठले टॉपिक्स कंबाईनला म्हणजे जास्त भर देणार तर बँकिंग टाईपचे टॉपिक कंबाईनला क्वेश्चन येताना याच्यातले दिसत आहेत. RBI असेल, त्यानंतरचं 91 नंतरच्या घडामोडी असतील, त्यानंतर सार्वजनिक वित्ताचा टॉपिक आहे, महसुलाचे स्रोत, सार्वजनिक खर्च, तुटीचा अर्थ भरणा, वित्त आयोग, ह्या सगळ्या गोष्टी कंबाईनला जरा जास्त आहेत. तर थोडंसं तुम्ही बघा, मागचे 2-4 वर्षे कंबाईनचे पेपर पाहिले तर लक्षात येईल की यातल्या काय गोष्टी आहेत, तिकडे काय नाही. मग आता फक्त मुद्दा असा उरतो की मग करायचं काय आता, म्हणजे 2 फेब्रुवारीला कंबाईन आहे आणि राज्यसेवा एप्रिलमध्ये आहे, तर मग करायचं काय, नेमके कुठले विषय केले पाहिजे जेणेकरून आपल्याला दोन्हीकडे फायदा झाला पाहिजे. आता अशी सिच्युएशन आहे की आपल्याला हातामध्ये पोस्ट असणं गरजेचं आहे, कुठंच रिस्क नाही घ्यायची आणि आपल्याला परीक्षेमध्ये फायदा झाला पाहिजे. असा अप्रोच जर आपण डोळ्यासमोर आणला तर मला असं वाटतं की कम्बाईन पूर्वचा मागच्या जवळपास राज्यसेवा पूर्व झाल्यापासून अनेकांनी कंबाईनचाच अभ्यास चालू केला, मग राज्यसेवा मुख्यचा अभ्यास केलाच नाही, कारण त्यांचं असं प्लॅनिंग होतं की कंबाईन नंतर आपण करूया. परंतु आता एक थोडी विचित्र अवस्था निर्माण झाली आहे. कंबाईनचा आपण मागचे सर्व 20 दिवस चांगला अभ्यास केला असेल अशी अपेक्षा करतो. तसं जर असेल कंबाईनचा बऱ्यापैकी अभ्यास झाला असं मला वाटत असेल आणि शेवटच्या 15 दिवसाची जी काही तुमचं प्लॅनिंग होतं हे जर तुम्ही जसंच्या तसं प्लॅनिंग हे कंबाईन जी 2 फेब्रुवारी आहे त्याच्या शेवटच्या 20 दिवसात करू शकत असाल तर तुम्ही आता कंबाईनला पॉज केलं पाहिजे. पॉज म्हणजे का, आता जे काय कंबाईन करताय ना ते तसंच गुंडाळून ठेवण्याची गरज आहे. आणि हे कधी परत चालू करायचं कंबाईन, साधारणतः 10 जानेवारी नंतर, म्हणजे साधारणतः 20-22 दिवस आपण कंबाईन प्रीला द्यायचे 10 जानेवारी नंतर. आणि 10 जानेवारीपर्यंत, आज 23 तारीख आहे, म्हणजे साधारणतः 15 दिवस पुढचे हे राज्यसेवा मुख्याला दिले पाहिजेत. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही 2 प्रकारे देऊ शकता, तर कॉमन टॉपिक करू शकता दोघातले, किंवा एखादा अनकॉमन टॉपिक आणि एखादा कॉमन टॉपिक. म्हणजे काय, समजा मी अर्थव्यवस्था दोन्हीकडं आहे तर ह्यातला जे काय कॉमन आहे ते मी करणार, कारण 15 क्वेश्चन अर्थव्यवस्थेला कंबाईन प्रीला आहे तर तो मी करतो. किंवा मी GS जो आहे, समजा GS2 सगळाच केला तर कंबाईन पूर्वचा पण काही भाग होणार आहे 15 क्वेश्चनचा, आणि राज्यसेवा मुख्यचा जवळपास 105 मार्काचा GS2 part 2 पण माझा होऊ शकतो, तसंही तुम्ही करू शकता. किंवा तुम्ही GS1 जो आहे राज्यसेवा मुख्यचा तो कंबाईनला बऱ्यापैकी 20 मार्काला इतिहास भूगोल धरले असता तुम्ही इतिहास अख्खा पूर्ण केला राज्यसेवा मुख्याचा तर कंबाईन पूर्वचा इतिहास सगळा तुमचा होऊन जाईल, हे तुम्ही करू शकता. तर दिवसाचं 2 भागात विभाजन करून तुम्ही असंही करू शकता, अर्धा वेळ पूर्णपणे कंबाईनला, अर्धा वेळ पूर्णपणे राज्यसेवा मुख्याला, असा पण ऑप्शन तुमच्याकडे अवेलेबल असणार आहे. पण एक लक्षात ठेवा, कंबाईन झाल्यानंतर फक्त आपल्याकडे फेब्रुवारी मार्च हे 2च महिने व्यवस्थितपणे राहणार आहेत, कारण एप्रिल तर शेवटचे 15 दिवस ते असेच जातात, रिव्हिजन वगैरे या भानगडीत पडतो आपण. त्यामुळं एक कसोटीचा काळ हा कंबाईन करणाऱ्यांसाठी आहे असं म्हणलं तर अवघड ठरणार नाही. म्हणजे राज्यसेवेत पण पोस्ट पाहिजे, कंबाईनमधनं पण पाहिजे, असं असेल तर आपल्याला एक आता निर्णय घ्यावा लागणार आहे की मला एक वेळेचं मॅनेजमेंट किंवा मार्क देणारे विषय कुठले किंवा मला कुठं मार्क आणायचे आहेत किंवा माझा सध्या अभ्यास कुठला अभ्यास बाकी राहिला, हे स्वतःचं आपण स्वतः टॅली करण्याची गरज आहे. आणि ते केल्यानंतर आपल्याला पुढचा प्लॅन बनवावा लागणार. म्हणजे प्लॅनिंग करणं गरजेचं आहे स्वतःच्या तुमच्या आजच्या तारखेला. समजा कंबाईन जर झाली असती दिलेल्या तारखेनुसार जानेवारीतच कंबाईन झाली असती पहिल्या आठवड्यात, तर स्वतःला प्रश्न विचारा की माझे कुठले विषय राहिले होते किंवा कुठल्या विषयाला अधिक इनपुट घ्यायची गरज आहे किंवा कशाची मला भीती वाटत होती, असं जर तुम्हाला वाटत असेल तर ते पहिला लिहून काढा, त्यांना पण वेळ द्या. आणि पॅरलली राज्यसेवा मुख्याचा जो सिलेबस आत्ता मी दाखवला, जे प्रिंट मारा, तो पण वारंवार चाळा आणि तुमचं मन जे सांगेल तुम्हाला की मला कुठला अभ्यास करायला पाहिजे आणि प्रत्येक विषयाच्या टॉपिकचं वेटेज बघा. उगाच राज्यसेवा मुख्य सिलेबस काढला आणि तोच करत बसतो, कुठलाही मुद्दा उचलून करतो, असं करू नका. जो मार्क्स देणारा टॉपिक आहे ते पहिला आधी करून घ्या. जसं की GS2चे कायदे आहेत, आधी करून घ्या. किंवा तुम्हाला वाटलं GS1चा ॲग्रिकल्चरचा पार्ट आहे, मी कधीच नाही केला, मला त्याची भीती वाटेल नंतर, तर तो करू शकता. किंवा भूगोलाचा पार्ट स्कोरिंग पार्ट आहे, GS1 जो आहे राज्यसेवा मुख्य स्कोरिंग आहे भूगोल, बऱ्यापैकी स्कोर येतो. मागच्या वेळेस थोडासा अवघड पेपर आला होता, तुम्हाला वाटलं की सिलेबसच्या मुद्द्यानुसार मी आधी भूगोल करून घेतो, तो सुद्धा तुम्ही करू शकता. तर एक म्हणजे आपल्याला शांतपणे सिलेबस डोळ्यासमोर ठेवून आपण कुठं आहोत ते पाहून आणि मला जे स्कोर आणायचा आहे कंबाईन पूर्व आणि राज्यसेवा मुख्यला, तो स्कोर पण तुम्ही एक कागदावर लिहून काढला पाहिजे. राज्यसेवा मुख्य GSनुसार स्कोर लिहून काढले पाहिजे, किती आणायचे आहेत. एक रेंज जर आपण स्टँडर्ड समोर ठेवायची म्हणलं की बाबा किती स्कोर यायला पाहिजे राज्यसेवा मुख्यला, तर साधारण GS1 जो आहे तो साधारण 105च्या आसपास आपण आणू शकतो. मागचं जरी आपण स्कोरिंग पाहिली मुलांचे 2020पासून पुढं, तर 105च्या आसपास आपण आणलं तर ते एक चांगला स्कोअर ठरणार आहे. त्यानंतर GS2 जो असणार आहे तो 110च्या पुढं नेऊ शकतो आपण. GS2 110च्या आसपास नेलाच पाहिजे. GS3 पण 110 वगैरे आपण नेला पाहिजे. आणि GS4 जो आहे तो आपण साधारणतः 75 वगैरे एवढा स्कोअर आणला पाहिजे, जर मागच्या 2 वर्षीप्रमाणे GS4ची पेपर आली तर, कारण ते खूप विचित्र आणि अवघड पेपर येतात, तुम्ही स्वतः ते पेपर पाहू शकता. तर ही साधारण स्कोअरची रेंज आहे. त्याचबरोबर लँग्वेजचा जो पेपर आहे इंग्लिश मराठी ऑब्जेक्टिव्ह साधारण 75 मार्क तिथं आणायला पाहिजेत. तर आपण एक ह्या राज्यसेवेच्या जे काही लिस्ट असणार त्याच्यामध्ये येण्याचे चान्सेस वाढणार आहेत. तर एवढे मार्क आपल्याला आणावं लागणार आहेत. त्यानुसार तुम्ही ठरवा कुठला विषय घ्यायचा. जर तुम्हाला GS2ची तयारी करायची असेल तर आपली GS2ची कायद्याची बॅच पण आहे सेपरेट. साधारण कायदे 18 ते 20 मार्काला कोर कायदे येतात, त्याची आपण तयारी करून घेतो. त्याचबरोबर GS2 part 2 जो 105 मार्काचा म्हटलं ते सुद्धा आपली एक बॅच आहे टेलिग्रामवरती.
रेकॉर्डेड स्वरूपात बॅच आहे. ट्रिक्सने वगैरे सगळ्या गोष्टी आपण सांगतो, exam oriented to the point, सिलेबसच्या मुद्द्याला धरून कुठलाही फापट पसारा न करता आपण त्याच्यामध्ये तयारी करून घेत आहोत. ती सुद्धा तुम्ही करू शकता किंवा तुम्हाला इतर काही कुठले बॅचेस करायचे तेही तुम्ही करा, परंतु एक क्विक डिसिजन घेऊन तुम्हाला उद्यापासूनच राज्यसेवा मुख्य पुढचे 15 दिवस करायचे आहे किंवा 50-50 टाईम देऊन तुम्ही करू शकता. तर एक डिसिजन घ्या आणि यावर्षी आपल्याला पोस्ट मिळवायचीच आहे स्वतःला सांगा. आणि आता कुठल्याही चर्चेत वगैरे न अडकता, असं झालं असतं, तारीख ही आली आली, कोणाला दोष न देता किंवा फार नाराज न होता किंवा फार आनंदित पण न होता की एक्झाम पुढे गेली म्हणून, एक आपल्याला आता वेळ देऊन अभ्यासाला एक चांगला स्कोर आणायचा आहे. कारण राज्यसेवाचं मेरिट जे आहे ते मागचे 2-3 वर्ष पाहिलं असतं मेरिट हे मोठ्या प्रमाणात वाढत आहे. तर त्या मेरिटमध्ये टिकायचं असेल तर आपल्याला स्कोर आणले पाहिजे. मागच्या वर्षी साधारणतः 554 मार्काला शेवटची खुल्या गटातली पोस्ट राहिलेली आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर हे म्हणजे 2022चं सांगतो मी, APO post, तेव्हा जास्त जागा होत्या तरीसुद्धा 23चा अजून फायनल निकाल यायचा आहे. तर एवढी मोठी कॉम्पिटिशन आता वाढलेली आहे, त्यामुळं सजग राहून एक निर्णय घ्या आणि तयारी करा. तुम्हाला तयारीसाठी शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.